मित्रांनो, महाराष्ट्र, आपला लाडका महाराष्ट्र, संतांची भूमी, बलिदानाची भूमी, स्वाभिमानाची भूमी. पण एक मोठा प्रश्न तुमच्या आमच्या मनात उभा राहतोय. महाराष्ट्र म्हणजे फक्त मुंबई, पुणे का? मग marathwada आणि विदर्भ यांचा काय दोष? मित्रांनो, आज महाराष्ट्रात जी संपन्नता दिसते, मोठमोठे रस्ते, मेट्रो प्रकल्प, गगनचुंबी इमारती, जागतिक दर्जाचे शिक्षण संस्थांचे जाळे, हे सर्व फक्त काही भागांपुरतं सीमित राहिलंय. मुंबई, पुणे या दोन शहरांत महाराष्ट्राचं 65% गुंतवणूक केंद्रित आहे. उरलेला marathwada आणि विदर्भ मात्र आश्वासनांच्या फैरीतच अडकून पडले आहेत. विदर्भाचा शेतकरी 50 डिग्री तापमानात राबतो, पण दुष्काळाच्या फेऱ्यात शेवटी गळफास लावतो. याला आपण विकास म्हणणार का? मित्रांनो, marathwada त व विदर्भात अजूनही अनेक गावं आहेत जिथे 24 तास वीज मिळत नाही. अजूनही रस्ते म्हणजे गावे आणि गावं म्हणजे मरणयात्रेचा प्रवास आहे. अजूनही एका गंभीर आजारासाठी 50 ते 100 किमी प्रवास करावा लागतो. मग आपण का म्हणतो सर्वांगीण विकास? संभाजीनगर व नागपूर वगळता बाकीच्या 15 जिल्ह्यांमध्ये फारसा उद्योगधंदा नाही. तरुणाईला रोजगारासाठी पुणे मुंबईकडे पलायन करावं लागतं. हे नवीन नाहीये मित्रांनो. 1960मध्ये महाराष्ट्राची स्थापना झाली तेव्हापासूनच विकासाचं चित्र एकसंध नव्हतं. पश्चिम महाराष्ट्रात पाणी प्रकल्प, शिक्षण संस्था, उद्योगधंदे यांचा अक्षरशः पाऊस पडत गेला आणि marathwada, विदर्भात पाणीसुद्धा गृहीत धरलं गेलं नाही. मुंबई पुणे एक्सप्रेसवे, मुंबई मेट्रो, पुण्यातले IT parks सगळे इथेच का? नांदेड, परभणी, अकोला, वर्धा, चंद्रपूर या भागात असे प्रकल्प का नाहीत? राजकारण झालं, आश्वासनं मिळाली, निवडणुका जिंकल्या गेल्या, पण बदलला नाही तो marathwada आणि विदर्भाचे दुर्दैव. पाणी नाही, उद्योग नाही, रोजगार नाही, फक्त आश्वासनं आणि आत्महत्या. हे चित्र बदलायला हवं की नाही? मित्रांनो, फक्त मुंबई पुण्याचा महाराष्ट्र नको, आपल्याला हवे आहे संपूर्ण महाराष्ट्र. आणि हा आवाज उठवायला लागतो तुमचा, माझ्या, आपल्यासारख्या सामान्य माणसांचा आवाज. चला, आजपासून आपण मागणी करूया, विकासाचा हक्क प्रत्येक marathwada च्या आणि विदर्भाच्या माणसाला मिळायला हवा. तुम्हाला जर वाटत असेल की marathwada आणि विदर्भाचा विकास गरजेचा आहे, तर या व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये तुमचे मत नक्की सांगा आणि हा आवाज जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा, शेअर करा.